आईस ठेचा बनवला आहे. काय म्हणतात, सगळ्या मिरच्या आणि सगळं तिळ फडा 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 उडायला लागली बाई. <laughs> चटा चट चटा चट चटकी बसले म्हणतात ना, काय सांगू तुम्हाला. तर मी का नाही हवा का तीळ, शेंगदाणे आणि हिरवी मिरच्या याचा ठेचा बनवित आहे. आणि मी आता नंतर थंड झाल्यावर लसूण टाकून चांगलं मस्तपैकी वाटणार आहे ह्याला. तर गाईज बघा, तिळं टाकले, शेंगदाणे, अयो बापरे अयो बापरे, गोळ्या मारायला लागले अजून बी फटाफट. तर मी एकदम मस्त आपल्या गावाकडल्यासारखा तिखट जाळ झणझणीत ठेचा बनवणार आहे बघा गाईज. खूप छान लागतो ठेचा, खूप छान लागतो, चवदार एकदम छान चविष्ट. तर गाईस आपण ठेचा वाटीत आहे त्या का खूप छान खमंग वास येत आहे. शेंगदाणे, तीळ, हिरव्या मिरच्या, मीठ आणि लसूण. गावाकडे तव्यात रगडतात ना, खूप छान चव लागते बघा टेस्ट तव्यातला ठेचा. वाटाय चालू आहे. तर गाईस हे बघा माझा ठेचा झाला आहे, बघितलं का? हे बघा वाटणं झालं आहे ठेचा. हे बघा बघितलं का, गावाकडल्यासारखं छान एकदम क्रंची. तर आपण गिलासाने वाटलेलं आहे.